लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याचा प्रचार आज संध्याकाळी थंडावणार आहे. तर निवडणुकीच्या पुढच्या तीन टप्प्यांसाठी प्रचाराची रणधुमाळी आता सुरूच आहे. भाजपाचे नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आज ओदिशा आणि झारखंडमध्ये प्रचारसभा घेणार असून ओदिशातील कंधमाल, बोलांगीर आणि बारगड इथं तर झारखंडमध्ये चतरा इथं आज नरेंद्र मोदी यांच्या प्रचारसभा होणार आहेत. तर केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपा नेते अमित शहा आज हैदराबाद इथं पत्रकार परिषदेला संबोधित करणार आहेत. तसंच अमित शहा आज वाराणसीमध्ये गंगा आरती करणार असून विरोधकांचा प्रचारही सध्या जोरात सुरू आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी आज आंध्र प्रदेशामध्ये प्रचारसभा घेणार असून प्रियांका गांधी यांची राज्यामध्ये नंदुरबार लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार गोवाल पाडवी यांच्या प्रचारासाठी नंदुरबार इथं त्या जाहीर सभा घेणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यामध्ये नऊ राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशामध्ये शहाण्णव जागांवर मतदान होणार असून या टप्प्यामध्ये आंध्र प्रदेशातील सर्वच्या सर्व पंचवीस आणि तेलंगणातील सतरा, उत्तर प्रदेशातील तेरा, महाराष्ट्रातील अकरा, पश्चिम बंगालमधील आठ, मध्य प्रदेशातील आठ, बिहारमधील पाच, झारखंड आणि ओदिशातील प्रत्येकी चार तसंच जम्मू काश्मीरमधील एका जागेवर या टप्प्यामध्ये मतदान होणार आहे.